इस्लामपूर येथे कर्ण मॅरेथॉन जल्लोषात संपन्न, हजारो स्पर्धकांचा सहभाग. इस्लामपूर तालुका वाळवा येथील कर्ण प्रतिष्ठानच्या वतीने घेण्यात येणारी कर्ण मॅरेथॉन स्पर्धा प्रतिवर्षाप्रमाणे उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाली. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर इत्यादी जिल्ह्यातील सोळाशेहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. वयवर्ष पाच पासून वयवर्ष पंच्याहत्तर पर्यंतच्या स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला. या स्पर्धेचे उद्घाटन माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या मॅरेथॉनचे खास आकर्षण म्हणजे निपाणी येथील झुंबा लेडीज ग्रुप. या झुंबा ग्रुप समवेत विविध सॉंगवर स्पर्धकांनी मनसोक्त डान्सचा आनंद घेतला. ही मॅरेथॉन तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर आणि एकवीस किलोमीटर अशी विविध अंतरात घेण्यात आली. विजेत्या स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र, मेडल, गोल्डन बॅग देऊन सन्मानित केले. बातमीचा आढावा घेतलाय सांगली डिजिटलचे संपादक नितीनजी वायदंडे यांनी. पाहुयात.
तर आज आपण आहोत इस्लामपूर येथे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी कर्ण मॅरेथॉन अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न होत आहे. अ, हजारो अ, स्पर्धकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि या अ, पूर्ण पश्चिम महाराष्ट्रातली एक सगळ्यात मोठी मॅरेथॉन म्हणून या कर्ण मॅरेथॉनकडे पाहिलं जातं. आपल्याबरोबर आहेत अ, या कर्ण मॅरेथॉनचे पूर्णपणे अ, ज्यांचे संयोजन असते त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं असे स्वरूप मोरे सर सरकार आपल्याबरोबर आहेत. आपण जाणून घेऊया की नक्की अ, या मॅरेथॉनचं स्वरूप काय आहे. अ, सर, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज आपण पाहतो की कित्येक वर्ष आपल्या सर्व मित्रमंडळीच्या वतीने किंवा आपल्या सर्व सहकार्य यांच्या माध्यमातून ही कर्ण मॅरेथॉन अतिशय अत्यंत आनंद होत असते, तर त्याबद्दल काय सांगाल?
ते आम्ही गेल्या तीन वर्षापासून, हे आता आमचं चौथं वर्ष आहे. ते आता चौथ्या वर्षामध्ये आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं मॅरेथॉन घेतलेले आहे. कारण आम्ही पुण्याला, मुंबईला, कोल्हापूरला मी मॅरेथॉन बघतोय. आपला इस्लामपूर जो भाग आहे तो निमशहरी भाग आहे. निमशहरी भागामध्ये जे पुण्यासारख्या सिटीत, मुंबईसारख्या सिटीत ज्या पद्धतीनं मॅरेथॉन चालतं, जे काही ग्लॅमर आहे ते ग्लॅमर आम्ही इस्लामपूरमध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय. कारण आपल्या इस्लामपुरातले किंवा आमच्या जिल्ह्यातले जे रनर आहेत ते बाहेरच्या जिल्ह्यात जाऊन रनिंग करतात, त्याच्याऐवजी तेच जर रनर आपल्या इस्लामपूरमध्ये रनिंग कसे करतील त्या पद्धतीने आम्ही ते नियोजन केलेलं आहे. गेले दीड ते दोन महिने आमचे कर्ण प्रतिष्ठानचे सर्व संयोजक यासाठी अहोरात्र मेहनत करीत आहेत आणि आम्ही त्यामध्ये आम्ही सर्व स्पर्धकांना टी शर्ट, मेडल, सर्टिफिकेट, नाश्ता, एनर्जी ड्रिंक, झुंबा डान्स, त्याच पद्धतीने मेडिकल सपोर्ट असं बरंच काही आम्ही त्यामध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. आणि आत्ताच या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब हे आत्ताच या ठिकाणी उद्घाटन करून सुद्धा गेलेले आहेत. आणि यावर्षी मोठा प्रतिसाद इस्लामपूरमध्ये आम्हाला कर्ण मॅरेथॉनला मिळालेला आहे.
अ, यावर्षी स्पर्धक अ, किती संख्येने या सहभागी झाले?
जवळजवळ सोळाशे ते सतराशे स्पर्धक या स्प- अ, कर्ण मॅरेथॉनच्या या वर्षीच्या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर आज स्कॉलरशिपची परीक्षा पण आहे, त्यामुळं शालेय विद्यार्थी थोडेसे इथे येऊ शकले नाही, पण यावर्षी आम्हाला दरवर्षीपेक्षा चांगला प्रतिसाद मिळाला.
तर आपण पाहिलं की आपल्याबरोबर होते अ, कर्ण मॅरेथॉन अ, चे जे संयोजक आहेत, त्यांच्या सर्व सहकारी मित्रांच्या वतीनं या ठिकाणी ही कर्ण मॅरेथॉन गेली तीन वर्षापासून घेतली जाते. या कर्ण मॅरेथॉनचं उद्घाटन अ, या वाळवा तालुक्याचे आमदार अ, माजी मंत्री जयंतरावजी पाटील यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. परंतु सोळाशेहून अधिक अ, स्पर्धक यामध्ये सहभागी झालेले आहेत. अ, काही परीक्षा आज असल्यामुळे अ, शालेय विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, पण तरीसुद्धा अतिशय आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद अ, इस्लामपूर व या पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी रनरनी दिलेला आहे. आपल्याबरोबर जे होते अ, ते या कर्ण मॅरेथॉनचे संयोजक, त्यांनी पूर्णपणे अ, इथून पुढची सुद्धा वाटचाल कशी असेल या ठिकाणी आपल्याला सांगितलेली आहे. कॅमेरामॅन निरंकार बंडेसह Nitin Wagande, Sangli digital, Islampur.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.